होते भाई.
धर्म विचारला त्याने.
धर्म विचार.
नाही नाही, पुढे लय काय केलं त्यांनी.
काही ते काढून बिडून चेक करत होते.
ते पण ठीक आहे पण हा.
मार म्हणले की मारत नव्हते.
हो.
नाही नाही, माणसांनाच मार होते माणसांना.
माणसाला मारत होते. नाही नाही, बायांना मारलं.
बा.
पण जी बाय म्हणली ना की माराय की नाही नाही म्हणत, सोडला जाऊन मोदीला मार बोलतो.
मला मारती बोलली ती, तिला सोडला.
हम्म.
मोदीला सांग.
नाही, मोदीला सांगून बोलतो, सांगा बोलतो.
हम्म.
मोदीला सांग मारायला.
हे पण त्यांचं काहीतरी केलं पाहिजे भाई.
मोदी बरोबर आता.
ते पाणी बिणी बंद केलं.
हा, पण त्यांचं पाणी बंद केलंय ना.
पाणी बिणी बंद केलं पाहिजे.
हॅलो यार, कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण मजेत असणार. आता इथं आलंय सगळं, सार्थक आपल्याकडे येऊन बसलाय इथं. रोनक दादा काय करतोय, व्हिडिओ काढतोय आपले. सार्थक बसलाय इथं. आता आपला प्लॅन चालू आहे, वेदांच्या दुकानात जाऊया आणि तिथंच भेटूया पुढे. सार्थक बोल काहीतरी.
अरे तर काही आता वेदांच्या इकडे चाललोय. यांचं अचानकच ठरतं. हे बोललेलो बोलतो येऊन बस बोलतो, मी बोलतो आता चला डायरेक्ट वेदांच्या दुकानात.
हा, मग ठरवायचं अचानक ठरून निघायचं. अरे कसं पण पुढे
अचानक माणसं आहेत गाईज. चला.
डेंजर. आता वेदांकडे भेटूया पुढं. चला चला, गाडी कोण चालवते आपण?
गाडी चला, मी चालवतो, बसा माझ्या.
गाडी तू चालव आणि आम्हाला नेऊच न कुठं पोहोचवशील भाई तू. भाई आम्हाला घालवशील तिथंच पुढं.
डायरेक्ट गाणी बोला जात.
परत यायला गाडीची चावी,
चावी नाही पण गाडी न्यायची.
चावी दे ना.
माझ्याकडे थोडी आहे चावी, घरात असेल तर घरातून आणतो.
गाडी चावी पण विसरला.
चावी कुठे आहे? गाडीची चावी कुठे? हा हा हा, ठीक आहे चावी.
त्याला तेच बोललो, तो बोलतो ये, बोलतो जेवायला. चुकी झाली तुमचं, कुठे वेळ घरीच आहे, ये बोलतो पाहिजे.
इव्हिनिंगला आहे बरं, इव्हिनिंग बैठक आहे बरं इव्हिनिंगला.
हा, इव्हिनिंगला बघू, संध्याकाळी जाऊ.
तू काय व्हेज खायला नेणार आहे? व्हेज खायला नेईल तो बाकी.
हे बघा, हे बघा, इथंच आहे छोटू.
हा मग तेच तर.
अरे अरे पळाला. खाली आहेत सर्वजण.
चला गाईज.
चला काहीच, बस बस बस, तू बस
अरे
भाई. जागा तर सोड.
करिश्मा घेऊ का?
नको नको, हीच घे, राहू दे तुझ्या जागा पण नाही होणार.
तुझ्या दोन जागा.
आणि चाललंय होते भाई.
धर्म विचारला त्याने.
धर्म विचारला.
नाही नाही, पुढे लय काय केलं त्यांनी.
काही ते काढून बिडून चेक करत होते.
ते पण ठीक आहे पण हा.
मार म्हणले की मारत नव्हते.
हो.
नाही नाही, माणसांनाच मार होते माणसांना.
माणसाला मारत होते. नाही नाही, बायांना मारलं.
बा.
पण जी बाय म्हणली ना की माराय की नाही नाही म्हणत, सोडला जाऊन मोदीला मार बोलतो.
मला मारती बोलली ती, तिला सोडला.
मोदीला सांग.
नाही, मोदीला सांगून बोलतो, सांगा बोलतो.
हम्म.
मोदीला सांग मारायला.
हे पण त्यांचं काहीतरी केलं पाहिजे भाई.
मोदी बरोबर आता.
ते पाणी बिणी बंद केलं.
हा, पण त्यांचं पाणी बंद केलंय ना.
पाणी बिणी.
आहे ना.
बंद केलं पाहिजे. आता मम्मी गेली ना इकडे.
भाई.
काय, कुठला प्रसाद आहे?
वेदांच्या.
ये जा, ये जा, ये जा, स्वामी समर्थ मठाचा.
मठातला आहे का?
घे.
दे ना भाई, प्रसाद आणलाय वेदांनी इथं आपल्याला.
बाबा.
चिक्के आणल्यात का?
नाही नाही, लाडू रे.
लाडू. तू होता कुठं?
गावाला.
तुझी आठवण येत होती की आम्हाला.
आई शपथ.
आता तू जिगरी यार आहे ना आमचा.
आईला.
आईला वेदांच्या.
कुठला दर्शन घेऊन आला?
नाही रे, ज्योतिबाला नाही आलो रे यार.
ज्योतिबाला गेला का?
ज्योतिबा नाही गेलो.
काय
का रे?
लग्न बघायला हे होतं ना.
लग्न बघायचं होतं?
नाही नाही, ते बघायचं ना पोरी बिरी.
लग्न म्हणजे?
तुला?
भावाला रे.
नाही बरं, तुला बघून
चार हे आहेत ना, चार काय, चार आपलं हेच ना लग्न लगेच.
कोणा कोणाची येत
बाई बहिणीचं बघायचं, भावाचा, दोघा भावा.
तुझा एकच सगळ्यांचे लग्न ठरवून आलाय का?
अरे मग ती एका दिवशी गेलो सगळ्यांचं.
डेंजर लग्न.
एका दिवशी चार लग्न करशील एका मांडवात?
नाही रे बाबा, बघायला रे, बघा बघी.
एकदा चार म्हणजे तू चार जणांचा बकरा मटण खाऊन आलाय वाटतं.
नाही, मटन बिटन नाही रे बाबा, व्हेज असतं आपल्याकडे, मटन नसतं.
मग शाकाहारी आले ना.
ह्यो पण शाकाहारी आहे ना?
शुक्ला वेज. हो, संन्यास घेतलाय.
अरे रे रे, सो सॅड.
पहिले पहिले खाल्ला,
हा.
आता नाही.
मग आता त्याला समजलं आता पुण्याच्या
आता ना, आता ना, आता ना, आता ना, आता नाही.
माळ राहील रे, माळ घालायची आता.
हल, माल नाही घालू तू, नाही माल घालणार.
पहिले पाप केली.
मी घाल नाही बाबा, मी खातो कुठं?
येडा आहे का?
मी खात नाही बाबा.
सोन्याची माल घालायचं.
माल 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 कोण घालतं माहितीये का? पालाला लागतं.
माल.
ही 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 तर माळ आहे, ही ओरिजिनल, ही ओरिजिनल माळ आहे.
ही माल बघा, यो माल आहे, माल. ही माल नाही, माल आहे माल.
नाही नाही, माळ आहे रे.
बघू, काढ.
माल आहे माल, बरोबर आहे.
<laughs> वेदांत भाई शेट आहे.
हे काय करतो?
ही फटाके फोडायला लागला तू.
वेदांचं दुकान, वेदांचं दुकान इथंच आहे काय?
मी म्हणून तुला मेसेज केला.
शेट इथं आलाय चैन बिन घालून.
नाही नाही, गावाला गेलो ना, पोरी बघायला कार्यक्रम.
शेट आपला डेंजरच आहे, गावाला जाऊन आलाय आता.
2 दिवस तुझ्याकडं तिच्याकडं बघा बघी नुसती.
ते ब्लॉगिंग चॅनल खोलणार आहे.
मला हे हिंदी बोलायचे भाई, हिंदी.
नाही, शेटलं पण शेटलं. हा.
हिंदीमध्ये बोलायचे जरा ते जरा.
आणि श्रीमान लेजंड दोन्ही मिक्स मारत.
हा, तो मिक्स मारतो.
हा, तो डेंजरच आहे भाई. तो तो मुद्दा डेंजर झाला का पण आपला.
डेंजर आलं त्याचं काय आता.
बट्टोगे तर कटोगे. त्यावेळी कसा केला?
हा, तो एक बेकार आहे रे. ऑनलाईन एकाला असं हे करून मारलेलं भाई.
हा, धर्म विसरून मार.
27 जणांना मारलं पाहिजे.
हा, नाही नाही, बंद
पाणी बंद केला.
केला केलाय.
केला वाटतं.
सिंधू नदीला पाणी बंद केला.
ते तीन त्यांचे जातात बघ, त्यातले एक बंद केले वाटतं.
ते दगडाने होतील, दगडाने बसत होतील आता.
धुवाचा वांदा झाला
दगडाने बसत होतील आता.
दगडाने बोलतात.
अरे मग काय कसं काय?
हा, मग ते नाही, त्यांना खाण्याच्या वांदे होतील आता नंतर.
त्यांना काहीच
हा.
त्यांना पहिलेपासूनच वांदे आहेत ते,
ठेवायला नाही.
हम्म हम्म
आता जास्त मारतो.
त्यावेळी डायरेक्ट धर्मा धर्मा बघ डायरेक्ट.
धर्म बघितला, धर्म नव्हता
अरे 10 जण आलतो.
आणि त्यांना मारून तरी काय?
आता काय, आता त्यांच्याकडे बंदुकी होत्या भाई, ते 100 जणांना मारतील.
10 जण. धर धर धर.
नाही नाही, आपली इथे माणसं, आपल्याकडे बंदूक नाही, काय नाही.
तो म्हणतो इलाका होता तो काय रे?
त्यात एक होतं ना, एक जण आपला होता ना
अरे टुरिस्टला मारलं ना.
हा.
ते तिथे
त्यातला आपला.
होय, तो इलाका होता तो प्रॉपर त्यांचा होता का आपला होता?
सुरक्षाच नव्हती ठेवली.
नाही रे, आता तिकडे काय इलाका आता?
आपलाच होता, आपलाच
आपलाच होता.
आपलाच इलाका, आपल्याकडे
अरे
इलाका आपलाच होता
घुसणार.
टुरिस्ट होते, आपले टुरिस्ट होते ते.
म्हणजे, पण ज्याला अचानक मारतील झालं वाटलं नव्हतं असं बाई.
अरे ते सुरक्षाच नाही तिथे मेन भाग तिथं आग्नेय.
यो तिकडे गेला ना रे विक्रांत,
हा, तो त्याच्या बाजूच्या ह्याच्यात गेला.
कुठे गेलो? नेपाळ.
काय कुठे गेलो हे ते ह्याचं काय करवली
नाही नाही, ते तर दुसरीकडे तो.
कैची धाम, कैची धाम
बाबांनी कैची चांगला
इकडेच आहे ते. गेलो आपण होतो ना हत्यारे गाडीमध्ये.
आपण
हो हत्यारे तुला लांबून ठोकतील मग हत्यार काय फेकून
हत्यार काय केला असता? लांबून टोकतील ना.
जवळ नाही नाही, जवळ गेला असतो ना आपण.
मारतो का?
अरे वाचवा असं करायचं, बस धरायचं लगेच.
नाही नाही, पण सोडायला नाही पाहिजे आता त्यांना.
हा
नाही, अरे नाही, मारलं त्यांना.
नाही, पुन्हा मारलं.
मारला. दोन जण गेली, दोन जण गेली.
टेररिस्टला मारलं ना तिकडे त्यांना.
हा म्हणजे त्यांची लिस्ट आली आहे समोर.
10,000 आलती, त्यातली दोन जण, 10,000 मध्ये दोन जण तिथले होती.
दोन जण तिथले होते,
मुद्दा
तिथली स्थायिक होती.
सपोर्ट करणारे ते तिथलेच आहेत.
पेटलाय जामा अख्ख्या भारतामध्ये.
सपोर्ट करणारे तिथल्याच माणूस, त्यांनी त्यांनी सपोर्ट केले.
बॉर्डर नाही नाही,
हा.
नाही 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 तिकडचे ना,
ते काय बॉर्डर बिर्डर आहे ना ते पॅक.
बंद करायची डायरेक्ट बंद.
नाही नाही तिकडचे लोकांनी सपोर्ट केलं तर बोलतायत
हा
हो बर.
न्यूज.
एक तर बंद करायची, डायरेक्ट बंद करून टाका.
अरे आपलेच लोक असतात रे आपल्यावर.
नाही नाही आपलं म्हणजे आता ती लोक आहेत कोण कोण आहे त्यांना असतील आता.
पाणी तर बंद केलं. एक तर ती बॉर्डर आहे ना, बॉर्डर ती मधली, अर्धा जम्मू Kashmir त्यांना आहे, अर्धा आपल्याला आहे ना. मग त्या डायरेक्ट इथली बॉर्डरच बंद करायची. तिथला इथं नाही आला पाहिजे, इथला तिथं नाही आला.
मग तो पहिल्यापासून तसाच आहे, त्यांनी चालू पण.
विजा बंद करा, विजा. मी तर सांगतो
हा नाही, बंद केला ना ते, तरी विजा कॅन्सल केली.
ते आहेत ना दोन मुस्लिम लेडीज आल्यात ना लग्न करून इथे, 24 का 25 हजार जण आहेत.
हा.
एक तर त्यांना
ते पण ते बघ ना काय त्याचं लग्न वाटतं 16ला झालं आणि 22ला मेला लागेल तो भाई.
हो ते
साखरपुडा झालता रे त्याचा
अरे आत्ताच झाला,
लग्न होऊन
आताच भाई, लय बेकार
आत्ता झालं.
झालं.
झाला त्याच्यावर बा.
ते कोण होतं रे? हे होतं ना काहीतरी
नेव्हीवाला होता.
एकदम डेंजर काम झालं त्याबरोबर भाई.
नेव्हीचा होता तो. नेव्ही फौज.
नाही म्हणजे आता त्याच्या लग्नाचं किती 16ला झाला आणि 27लाच काहीतरी हो कांड केलं ना त्याने.
22 22
5-6 दिवस, 22ला केलं.
22.
आता बदला घ्यायचा आहे का नाही?
यायला पाहिजे ना.
काय भाई
होईल ना, हे करतील आता काय करतील ना.
शोधत घेतलाय.
नाही नाही, आता एकदम प्लॅन बघले ना, एवढी नाही.
ते वरून कसं विमानांनी टाकलेल्या मध्ये तसंच काहीतरी.
हा, असं नाही करणार. त्यावेळी तिथलं हे केलंय, त्यावेळी त्यांना आपले हेलिकॉप्टर त्यांनी सांगितलंय, थोडा पण एअरफोर्स काय दिसला का त्यांना शूट करायची परमिशन दिले पाकिस्तानवाले.
करू ना.
तसं नाही करणार आता इंडियावाले.
हा
मोदी आहे तर मुमकिन आहे. आता वेगळा काय तरी
न्यू अटॅक.
न्यू आता दुसरा ये याची टेम्पो टेम्पो
अशी गाडी घ्यायची, हा टेम्पो घ्यायची. तिघं चौघ जण, तिघं चौघ जण बसत मागं, एकाने गाडी चालवायची, थांबवायची लगेच.
भाई टेम्पो हा
500चा खर्च निघाला आपला पेट्रोल बिट्रोल डिझेलचा, सगळ्यांना द्यायचं लगेच.
रोजचे पैसे आपले काढून घ्यायचे.
रोजचे पैसे तिथं लई पुढं यायचं. बाबा या आमचा वडापाव, या आमची भजी, आमच्या महाराष्ट्रात या. परत पुढं यायचं लगेच, आज परत पुढं म्हणजे काही भाई असं करायचं आणि तिथून पुढं यायचा.
एवढा आमची भाजी ना संध्याकाळी भाजीचा धंदा.
मग पोचला की मस्त कुठे सिक्कीम बिक्कीम साईडला पोचलं की मस्त हा झोपायचं.
तो त्यांचा त्यांचा धंदा चालू करायचा लगेच तिथल्या तिथल्या एरियाचा, कन्नडमध्ये
हा लगेच तिथलं यायचं.
डायरेक्ट 21.
जायचा, इथल्या चालू करायचा,
इडल्या नाही, इडल्या नाही रे, तिथे इडल्या सगळे येतात रे. आपण वडापाव चालू करू इथं,
काहीतरी वेगळा द्यायचा.
हा हा, वेगळा.
काहीतरी वेगळं काहीतरी यायचं.
काय खा 21 दिन में पैसा डबल.
हो
हा,
पोरांची इथे बिझनेसच्या बाधा चालू आहेत भारीतलं एकदम, पैसा डबल.
टेम्पो मधल्या धंदा चालू आमचा.
टेम्पो पाण्याची बाटली.
पाण्याच्या बाटल्या.